मगल मगल, अरे काय करते तू?
हा आले का तुम्ही? कुठे गेले ते?
गेलतो गावामध्ये.
गावामध्ये. बरं ऐका ना, ताईचा फोन आला होता.
हा काय रे,
अं, ते इकडे आले होते पोरीच्या याच्या म्हणजे सोयरिकीच्या कामासाठी, तर मग अं, आपल्याकडे येणार आहे.
ते सोन्याचा दिवस उगावला आज आपल्या पाहुणा कधी आपल्याकडे रस्ता वळत नाही.
तेच म्हणते, आज मस्त एक किलोभर मटण आणा, मस्त ज्वारीच्या भाकरी करते, मस्त स्वयंपाक करते.
ज्यावरच्या भाजी ठोक
हा चालेल, बाजरीच्या करते.
येताना लिंबू कांदे बिंदे सगळे घेऊन येतो आणि चांगलं कालवण बनव.
हा, मस्त भाजी बनवते. तुम्ही पण
नाही त्याच्या माग बनवलं होतं देव मिरचवणी बनवलं होतं, मिरचवणी पाहुणे खाल्लं नाही. मी सुद्धा मटणाचे पीस धुवून धुवून खाली.
असं तुम्हाला किती का तरीच खाऊ घातलं ना तरी तुम्ही नापाडच करणार आहे.
मापात कर मापात, नाही तर पाहुणे रावलं ते ना मी तुम्ही फजिती करले सोयरा नाही कधी नाही येणार पाहुणे आज आपल्या घरी येऊन राहिली.
हो. अं, मस्त भाजी करते, वाटून करते पाट्यावरची ना.
कोणतं मटण चिकन आणू का बोकडं?
बोकड्याचा आणा ना, चिकन काय ते रबलासारखं.
सातशे रुपये किलो आहे ना.
हजार रुपये किलो पण असलं तरी घेऊन यायचं.
आणि आपलं चिकन काय दोनशे रुपये किलो राहते.
हा
मग कसं बोकडं जाणं
हा, बोकड्याचं आणा.
चालेल.
अन आज काय दारू गिरू पिऊ नका, पाहुणे येत आहेत बऱ्याच दिवसानंतर बरं का.
मला काय लाज आहे का नाही?
हा तेच म्हणलं, तमाशा मला बिलकुल नाही पाहिजे घरामध्ये.
नाही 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 पाहुणा येणार आहे म्हणजे कधी नवस येणार पाहुणा आहे.
हा
आपल्या घरातली शिस्त दाखवायची त्याला कशी काय.
हा, आणि आपले किती वरवर करतो पाहुणा माहिती आहे ना.
कारण नाही नाही कधी कधी गेलो त्यांना मटणाशिवाय आणि शिरेशिवाय येऊन दिलं नाही.
मग तुम्हाला कपडे केले, मला बी कपडे केले. तेच ना मग.
आपण शंभर बारे गेलो बा पाहुणा एकदा आपल्या दारात येईल नाही आणि आज येऊन राहिले पाहुणा.
तेच म्हणलं. अन बरं काय कपडे ते घेऊ का? ते बाई साडी घ्यावं लागेल अहो.
कपड्याचं पाहुणा तर आधी जेवण खावणं झाले का त्याला आपण ही गाडीमध्ये टाकू आणि त्यांच्या पसंतीनं कपडे घेऊ.
हा
तुझ्या बहिणीला तिच्या पसंतीनं साडी घ्यायची.
हा चालेल.
हा घेऊ तिला तीन साडेतीन हजार बोस साडी घेऊ.
हा हा, तिला जे तिला जे आवडेल ते घेऊ.
हा हा पाहुण्याला सफारी घेऊ, सफारी घालतो ना तू.
चालेल. हा, आणि आता लग्नाचा पण खर्च आहे हो.
कोणचा
ते सोयरी केली रे तिच्या त्या म- बहिणीच्या नंदाच्या पोरीच लग्नाला.
करीन मदत मी, करीन मी मदत करीन त्या लग्नाला. त्यांच्या त्यांचं लग्न काय ना आपलं काय काय वेगळं आहे काय? तिने आपल्याला काय कमी केलं आजपर्यंत, काय कमी केलंय?
त्या बाऱ्यात. हो, त्या बाऱ्यात नशीब काढलं पण मी ना, तुमच्यासारखा नवरा भेटला.
हा हा मग मग नाही नाही अबाय परपंचाला दोन्ही रथाचे चाक चांगलं लागत आहे, तो परपंच चालतोय.
<laughs> बरं मग मी आवरू का? अं, हो
हा दे हजार एक रुपये दे मग.
बरं ठीक आहे.
हा चल दे पैसे दे.
हा, मी घेते आवरायला मग पटकन पैसे.
मटण घेऊन येतो, बोकडेच कापायला येतो ताजा ताजा एकदम.
हा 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 चालेल.
शिळा काला खाती.
हो हो.
बाय मिरच्या मिरच्या सगळा मसाला बिसाला का घेऊन येऊ मसाले. हा पण कालवा जर चुकी झालं तर मग आपली एवढी बरगत नाही. हा बसी ते आणतो मी, पण कालवण एकदम मस्त करा. बाजच्या बागेला पापडावणी झाल्या पापडावणी म्हणजे तो पटकन पाहुणे यायला टाइम झाला, पाहुणे येतील लगेच.
भाई बऱ्याच दिवसानंतर माझी बहीण येणार आहे. आज ती एवढा मस्त स्वयंपाक करते ना, तिला असं पोट भरून जेवायला घालते. अं, तिला ब्लाऊज माझ्यासारखं शिवते लंब, आणि अं, साडी पण मस्त म्हणजे अं, तिच्याकडं आहेत भरपूर कलर, पण जाऊ दे तिच्या आवडीनंच घेते. आणि मा मिळून आलं ना मस्त पीस पीस खायला देते, म्हणजे मग खुश होईल पाहुणा ना. मग तर असं झालंय कधी येत आहेत आणि कधी नाही ते. अजून काय आवडेल त्याला? गोड करू का काहीतरी? नाही, मटणच करते. आवरायला घेते पटकन, येतीलच ते.
तुला पाहुणा बायको मध्ये पाहुणा येणार आहे. सातशे रुपयाचं मटण काय गेलं तर दोनशे रुपयाचा मसाला, सगळं टोटल खर्च हजार अकराच्या पोहोच जातोय. आणि आपल्याकडे तर पैसे एवढे नाही. पैसे दिले बायकोना हजार रुपये, पण त्याच्यातून आपला फळका मारू नाही ना. काहीतरी डोकंच चालितो आज का नाही. जे काही येणार आहे खाऊन जाणार आहे, पण पैसे मला भरावे लागणार आहे. आज आहे ना काहीतरी डोकंच लावतो, काहीतरी याचा मार्ग काढाय पाहिजे याच्यातून. कारण आपलीच गो गो- गोदडी कुत्र्यानं वडली, बायकोचं काही चालत नाही. ये घे ते घे असं करत तसं आता डोकं लावतो, बायकोला बरोबर वाटेवर पटितो जातो. आता पाहुण्याचा टाइम झाला.
आणि असं म्हणे आता जेवायची तयारीच करते.
हो हो. हा ना.
हम्म, मग मटण बिटन बनवते म्हणे.
काय बात करते?
मग
आयला खरं तिच्या हाताला चव लय बरं का पण मग.
म्हणजे काय मी नाही करत का चांगलं?
नाही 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 तू करते, तिच्या हातचं मला लय आवडत.
Bye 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 bye. हा
मिरची मिरची हे टाकते ना ती, म्हणजे तिखट बनवते.
बाई आम्ही एवढं पाट्यावर वाटून करते तुमच्यासाठी, पण मग तरी असे बोलत पाहिलं ना.
नाही पण मग कसं आहे माहिती आहे का, थोडं चव बदली होती ना.
चव बदली होती.
हम्म फरक पडतो थोडासा.
हा हा
मी तर असा रेट येईल, असा रेट येईल ना.
चांगलंच खाऊन घ्या, चांगला ताव मारून घ्या.
बुक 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 लावून गेलो टाइम. हा असा थांबत फक्त तिला सांग, तिला म्हणे एकदा उकडव.
हा हा बाय ते शर्ट बटन तर लावा नीट.
हा ते शर्टचं बटन लावून गेलं ना.
हं,
परत तिला काय सांग माहिती का, उकडलं का म्हणा पाहुण्याला दे म्हणा, असं म्हणायचं आहे नाही.
हं. आणि
हा
जसं घरी खायला असं तो पाहुणा काय म्हणा मग म्हणून म्हटलं तो पाहुणा म्हणशील या बाबांनी काही खायला आहे का नाही, कधी पाहायला आहे का नाही मटण.
नाही रे, पण कसं आहे माहिती आहे का, ते मटण म्हणलं माणूस अंगात येतो. <laughs>
आणि दररोज
आपण नाही नाही ते समजा आपले डाल तर आपण बी देऊ ना त्यांना. हा हा ते येते नाही म्हणा, येते नाही ते तेच.
कवा ते के- शेतकरी लोक कवा येत्या हो सांगा बरं. हा तेव्हा आली होती तर काय ती वच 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 पोरं राहू दे नाही काय नाही त्यांना इकडे मोकळं आणि आपल्या इकडे काची सवय त्यांना.
हम्म. हा ते आहे म्हणा.
मग ते पोरं किती त्रास देतात तो बाबा ते नाही राहू दे.
बरं चाल, तिला सांगितलंय ना, ते वाट पाहत असेल आज.
हा मग वाट पाहत असेल ती तर.
चला हा.
पाहिलं ना त्यांचा किती पसारा असल आता शेतातले शेतकरी माणसं आहे ते, कामधंदेवाले.
दिसत नाही बा कोणी इथं. हा हा ना.
मग ते आपल्यासारखे काय अं, मंगल.
बाई, ताई आली.
मग बाई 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 काय ग?
बाई, बरी आहे का तू?
मग बाई किती दिवसांनी भेटलो पा बरं तुम्ही.
बरी आहे का भाजी?
बरं आहे बरं आहे बरं आहे बरं आहे.
मग पा बरं.
कस काय तू तर लयच बारीक झाली.
बारीक झालंय.
खात पेत नाही काही काही?
माय
कशाच?
हा हा ना.
माय मेवणे कामच थोडे लावी त्यांना हो. शेतातून आलं का घरी, घरून आलं का इकडं, सारखे काम करीत राहते ती.
हा.
बरं, मी पाणी आणू का तुम्हाला?
नको पाणी बिणी काही नको, पाणी घेतलं आम्ही.
नको नको बस. पाणी नको. आम्ही ब- तिथं पाहुणे तिथे पाणी चहा पाणी झालं
हा काय उठलं तिथं दहा मिनिट बी नाही झाले अजून.
हा ना.
हा ना.
हा.
प्रवास कस काय झाला?
काय नाही आता काय गाडीतून यायचं आणि गाडीतून जायचं, काय प्रवास.
मस्त एकदम.
ते सोयरिकीचं पाहत होतं ना यांच्या बहिणीच्या पोरीचं.
हा.
मग ते पाहुणे येणार होते तिकडं.
हा हा हा. पण मला तर असं वाटतच नाही खरंच तुम्ही आले म्हणून.
बाई काय खरं नाही.
आज चिमटा घेऊन पाहा ना तिला.
नाही, आली आली.
मीच घेते आता, मीच घेऊन राहिले चिमटे.
आहे ना आता.
मग
हम्म. कस काय बाकी मजेत?
मला एकदम मस्त चाललंय, पोरं शाळा जाते मस्त पैकी.
तुमच्याकडे लय थंडी बाई, पण मोकळे ना त्याच्यामुळं.
हा.
आपल्याकडे नाही एवढी जाणवत आहे ना, थंडी लय आहे ना.
हं? नाही ना, आमच्याकडे थंडी वगैरे नाही एवढी.
थंडी लय आहे ना.
नाही ना.
पाहुणे कुठे गेले मग दाजी?
अहो ते ना तुम्ही येणार आहे मटण आणायला गेले, पण अजून पण नाही आले.
हा का? आलं मसाला बिसाला काढून ठेवला वाटतं का? हो, तेच म्हणलं अजून वास का बरं
मस्त.
वास आला.
येईना, वासच येईना वास.
तेच म्हणलं तुम्हाला वास आला काय?
नाही काढलं का काय असं?
मग म्हटलं तू मसाला पाहिलं का इकडं किती जेवढी मी फक्त आत्ता सांगितलं बरं का
मला वाटलं शिजले बिजले असेल का काय. हा.
नाही, ते आले की ते आले की लगेच स्वयंपाक करते मी.
उतरल्या.
मेव नाही बाई, तुझ्या हातचं मटण म्हणलं ना, अरे अरे अरे, आपल्याला राहतच नाही.
हम्म. हम्म.
तिला आता एवढंच बोललो,
हा ना.
पाहिलं ना.
म्हणलं अशी चव अशी चव.
घ्या बाई. मला सगळं सारखंच असतं, पण चुलीवरचा घरात गॅस
हम्म.
गॅस हा.
हा आमच्या काय ते गॅसवरती चव नाही तेवढी.
बरोबर आहे.
चुलीवरचा.
हम्म.
नाही, आता मस्त चुलीवरचं मटण पाट्यावरचं वाटण करून तुम्हाला खाऊ घालते.
हा.
का बरं इकडं लगेच पाणी सुटलं तोंडाला.
<laughs> मस्त बाजरीच्या भाकरी.
या असं.
हा तसं मी रात्री बी थोडं कमी जेवलो, म्हणलं मेवणे बाई तिकडे जायचंय ना, थोडं
हा हा.
हा जसं तुम्हाला माहीतच होतं पाहुणे बाई काय
मापातच
मग आता दोन दिवस राहा आले तर.
मटण करणार.
का बरं पाणी पाहुणेच आपल्याला माहित नव्हतं का?
अहो तसं नाही, पाहुणे पण आपल्या इकडे येणं माहीत नव्हतं ना, तसं नाही हा, नाही हा.
मग मग मी येणारच होतो, मी का टाळून जाईल की एवढं जवळ आले?
आता आले तर दोन दिवस राहा.
हं?
दोन दिवस नाही शक्य, मी ना असं आलो
नाही राहायला राहायला बघू आता, राहायला नाही जमणार.
हम्म.
लगेच जाऊ आम्ही.
हो.
हा
आता हे कधी येतात काय पता, लवकर आले पाहिजेत.
हं?
हा ना, आम्हाला काय आहे मग जायला लवकर का हो?
हम्म.
नाही, ते आले की लगेच आपण हे करू. फोन करू का त्याला, का थांबू थोडी?
म्हणला नाही काय नाही काय नाही येतील, एवढी काय काय नाही.
नाही जाऊ दे, येतील ना आता, गर्दी बिर्दी असेल बाजारात असेल तर कुठं असतील.
हम्म. मग
कसं काय झाली मग दिवाळी?
दिवाळी दिवाळी मस्त झाली आमची.
हा ना.
हा दिवाळी झाली.
जोरात झालं एकदम.
म्हटलं चला या दिवाळीला आपल्याला माहेरी, तू मला जाता नाही आलं, मी नाही जाता.
तुला म्हणलं ये ये, तू कुठं आली?
आता हे पोरायचं हा संसाराचा गाडा ओढा लागतो, कसं यायला जमणार आहे?
हं?
पण येईन मी एका दिवशी नक्की
हा ते
नाही मग
येईन.
हो का चालते,
हा.
तिची पोरं.
आताच घेऊन चालते आपल्या बरोबर.
चला मग काय येते का?
नाही, आता पोरा आताच तर पोरा शाळा चालू झाले.
दोघाही चला ना, पाहुणे चला तुम्ही. हा
आता शाळा चालू झाल्या, त्यांच्या
आताच तर पोरा शाळा चालू झालाय.
हा का?
हा,
हम्म.
वावरातल्या निंदणं खुरपणं सगळंच राहतं.
तेच तर.
काम धंदे ना.
मग किती काय काय कामधंदा करीत आहे.
हा.
हम्म.
आपल्याला काय एवढं नाही वा, शेतकऱ्यांचे काम म्हणजे काम आहे बाई.
हो नाही काम सगळ्याच राहते बा, पण आम्ही कसं वेळात वेळ काढून आलो असं.
मग हा बाई पाहू का हे काय का ग?
अरे का हो, साडू राम राम.
राम राम.
बाई, काय बाई
बस
मग दारू कसं काय पिले काय कळच नाही मला.
पिते पिते ना ते काय
बसा ना.
पिता पण मग आज तर पेणार नव्हते नाही.
अरे ओ ओ ओ साडू इथे बसा ना वरती.
वर बसू का?
हा
बर बर. आम्हाला एवढं शहाणपणा शिकायची काय गरज नाही, आम्हाला कळतंय सगळं.
अहो आपल्या घरी पाहुणे येणार होते आणि तुम्ही बोलले होते मी दारू पिणार नाही म्हणे, आणि आज कसं काय दारू पेले तुम्ही?
दाजी अहो मा- माझ्या नवऱ्याचा तुम्ही अपमानच करू राहिले.
जा दे, तब्येत काय माहिती बाकी?
नाही त्यापेक्षा ठीक आहे, आपल्याला चालू आहे इलेक्शन लढवायची तयारी आपली.
काच इलेक्शन लढते आता?
हं?
आमदार की नाही यावर्षी?
सरपंचाचं
हे काय आहे अगं,
हा अच्छा, सरपंच का?
सगळ्या गावाचा पण आपल्याला पाठिंबा आहे.
तू एवढी शांत उभी राहते का? या बाबा असा करतो
हा का?
हं,
तर.
तुम्हाला काही कळत नाही का?
पूर्ण.
अहो, आपल्या घरी पाहुणे आले, मग कधी नव्हत मा मेवणा आला, बहीण आली, तुम्ही दारू पिऊन आले. आणि मटण कुठे आहे? मी काहीतरी विचारते तुम्हाला, मटण कुठे आहे?
काय आला तुमच्या म्हणून हजार रुपये दिले आपल्याला, हजार हजार रुपये दिले, हजार.
हम्म. काय? हा
मग मित्र भेटला, मित्र मला एक, मग आमची बसली बैठक.
हा अच्छा.
हं, मग खूप मामी एन्जॉय मारला एन्जॉय.
मी ते विचारत नाही, ते बाकीच्या गप्पा मग मारा. पहिले सांगा मटण कुठे आहे? तुम्ही मटण आणायला गेले होते ना, तुम्हाला हजार रुपये दिले होते ना?
पाहुण्या रावळा तोंड करायचं नाही, तोंड फोडीन ना, तोंड फोडीन, तोंड फोडीन.
मा मेवणा देखो तुम्ही असं बोल राहिले मला.
हा, आपल्याला असं वात्रट वागणं आवडत नाही, खरं कुठे पाहुणे.
हा का? सावटपणा करते की मेवणी?
अगं म्हणजे तू ते काय मटणाला पैसे दिले ते म्हणे ना मा- मित्राबरोबर पार्टी बसलो.
पार्टी झाली आता मग.
मग आता मी याला काय खाऊ घालू? हे रोज पाहुणे येतात का आपल्या घरी? तुमचं डोकं आहे का काय? डोकं सडलं का तुमचं?
पाहुणे बेसन खातं, पाहुणे बेसन खातं ना,
आता बेसन करून खाऊ घालू तुम्ही द्यायला?
बेसन खातं ना तुम्ही?
अहो पण तुम्हाला पटत का दाजी काय?
हम्म. नाही कसं आहे माहिती आहे का पाहुणे, आम्हाला काही एवढी भूक नाहीये, पण म्हणलं चला भेटून येऊ, जेवणाचं काही नाही आता.
हा
म्हणलं आज तरी त्याच्या पुढे मी मान तट ठेवसाल तुम्ही. सकाळी त्यालाच गुण गात होते ना त्याचे. आ आता मी काय करू तुम्ही सांगा.
तोंड फोडायचं का तुझं?
पाहुणे देखो तुम्ही मोठं मोठ्या नावादारनं बोलायला लावून राहिले.
बडबड आपल्याला खपत नाही.
अहो, तुम्ही बोला ना काही,
काय बोलत आहे आता? हा
तुम्ही बोला ना काही,
तुम्हाला तर मी नंतर माहिती, थांबा दर्शे.
आता ते काय आले ते पिऊन ते
मग गणगोत आला दारात तर तुम्ही दारू पिऊन आले आहे ना?
बोलायला काही नाही, बोलून त्यांना कळलं तर पाहिजे ना मी काय बोललो ते.
मग कळत काय ते.
हा हा
साडू माझा फुल निर्णय झाला, ठोक निर्णय.
हा काय निर्णय झाला?
खासदारकी किंवा आमदारकी किंवा सरपंच लढवायची आपल्याला.
मोठे माणूस होणार तुम्ही आता, तुम्हाला मिळणार, तुम्हाला काही कमीच राहणार नाही, एवढं मोठा माणूस होणार.
लाज वाटायला पाहिजे होती तुम्हाला.
हा
कधी नोट मा मेवना दारात आला?
बाई याच्यानंतर घरी यावा का नाही यावा?
आ
हा कधी नवत आलो म्हटलं चाल बाई एवढ्या जवळ आलो तर
मग
मेवणे बाई तुमच्या तुमच्याकरता आपल्या घर कामचं मोकळं आहे, काही अडचण नाही.
भेटून जाऊ.
घर आहे मोकळं, पण तुम्ही नाही ना ठिकाणावरती.
कशाला या असं या असं
हं?
हा
काय करायचं ते येऊन? हा तुमचं हल्ला डुल्लाच पाहत बसायचं का आम्ही?
तुम्ही तर आल्याला नागिन डान्स करायला लागले.
हम्म
कोण नाही करणार तुम्ही? तुम्ही पेऊन आले का? पेऊन आले तुम्ही?
हा हा आम्ही पिऊन आलो ना.
यो बाई
तुम्ही पे पाहुणे घरी याला पडतं का तुम्हाला पिऊन?
हा आम्ही पिलो ना. बरोबर आहे बरोबर आहे
बाया तुझं नवरा काय बोलतोय माझ्या नवऱ्याला?
बरोबर आहे.
हा
म्हणजे लाजा तुम्ही सोडल्या आणि आमची इज्जत काढा.
म्हणजे ते आपल्या दारात आले म्हणून त्याची इज्जत काढून राहिले का तुम्ही?
पाहुण्याच्या दारात
हो बरोबर आहे.
हा,
नाही चूक आमचीच आहे ना.
पाहुण पाहुण्याच्या दारात शिस्तीत शिस्तीत आलं, शिस्तीत शिस्तीत शिस्तीत.
तुमच्यासारखे का दारू पिऊन आले का ते?
शी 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 करायची का शिस्तीत म्हणते शी सुद्धा.
वादळ पण आपल्या घरी चालत नाही पहिल्यापासून.
वादळपणा काय केलं आम्ही?
आणि आमचं आहे ना, आम आमच्या घरात पेना खाण्याचे कुठले सवड तुम्ही पेता आणि तुमच्या घरी प्या, काय करायचं करा, एक आमच्या घरी नाही चालत.
हं? कपडे काढून फिरून राहिलो काय? हो मेवना बाई काय आहे?
काय करू भाऊ, आता दिले गळ्यात गुतून ते वडणाचे वज
हं? ते मला वाटलं सुधारलं असेल.
काच सुधारणार आहे?
हं?
मसनात गौऱ्या गेल्यावर सुधारतील ते. आपल्याला वाटते झाकली मूठ लाखाची.
दंड दंड जरा कधी सुधारलं, दंड पकडून म्हणा, दंड पकडून म्हणा.
हं? हा नाही बरोबर आहे.
पहिला आज दंड होते.
अहो दोन लेकरं झाले, हे किती दिवस चालणार आहे हलणं डुलणं?
हम्म.
आ? काय आहे का संसार पाणी, काही लक्ष नाही का?
लेकर लेकर कोण लावायचे? लेकर काय, लेकर काय?
हा पण मग आपण आपलं सो- सोडावाच नाही.
त्याची ते तरी मी माहिती यांना बंद करून टाकलं होतं, झाले सात आठ वर्ष झाले म्हणलं.
पहिल्यांदा आले, आठ वर्षानंतर आले ते, परत तुम्हाला जे राडा घालायचा ते राडा घातलाच तुम्ही.
हा
आज पन्नास रुपये पिऊन तुम्ही
अजून पन्नास रुपयाची पिऊन या आणि मुंडक्यात दगड टाकून एकदा गमवा आम्हाला.
साडू खरं कुठे आपल्याला लागतो ते मागतो.
दररोज लाजायचं नाही ना, बिन लाजासारखं
किती
आणि हे बघ,
करून टाकायचं.
आले का पैसे?
मी मी काय म्हणतो, जो खातो त्याला देऊ देतो.
हा हम्म. बरोबर आहे ना.
सकाळी मग एक रुपया नव्हता प्यायला.
आणि सकाळी सकाळी तर काही काम तर राहतच नाही रस्त्यानं सगळा जेवण.
हा ये ना, हजार रुपये दिले ना, हजार रुपये चाका चोर करून आलो बस.
हम्म.
चांगलं केलं मग, लई भारी केलं तुम्ही.
भारी भारी नाव का म्हणलं तुम्ही वा.
जाऊ दे बाई, तुमचं मटण नाही तुम्हाला जरा राहू द्या आणि तुम्हाला सगळं का आम्हाला नको बिन जेवलायचं नाही.
बरं झा- ब- बरं झालं आपण त्या पाहुण्याला सांगितलं आपला साठ राहतो इकडं, नाही तर आपल्या अजून इज्जत गेली असते.
हा बाई, नाही तर म्हणशील पाय त्यांना आम्हाला जेवायला बोलव असं
त्यांना सांगितलं आम्ही.
असं ना कोणी येईल का
म्हटलं.
हा त्यांना मी काय बोललो माहिती का, म्हणलं ओळखीचे राहत इकडं, मग त्यांना सांगितलं साडू म्हणून.
दारामध्ये? येईल का हो कोणीतरी दारात?
काल सांगायचं रिकाम इज्जत घाला विषयच नाही.
नाही तुम्हाला लाज वाटते साडूचं सांगायला, याच्या अर्थ लाज वाटते.
हा
हा ज्या टायमाला आमदार व्हायचं त्या टायमाला मग पाय पडायचा, पाय पडा साडूच्या.
नाही काही गरज नाही आम्हाला तुमची.
अहो आम्ही येतोच कुठं, सात आठ वर्षाने आलं म्हणलं चला बाई भेटू.
हा तुम्ही आमदार झाले तुमच्यासाठी होणार का आमच्यासाठी होणार?
हा
जशी लाज वाटायला पाहिजे होती.
हा मग
दिवाळीलाच आम्ही भेटून घेतो एकमेकी जणी. असं कुठं येतो कोणाच्या दारामध्ये आणि आलं तर येऊ.
तिची किती वर्ष भेट नाही होत तिची माई. कधी बहिणीच्या घरी धाडत नाही, कोणते बा- बापाच्या घरी धाडत नाही, कुठे धाडत नाही, यायचंच वडलं लागत राहतं. आणि ते येतात मला भेटायला तर हे असं राडा घालत राहतं.
कट कट करून तुला सांगत मारी
ठेवा नाही, ठेवाच तुम्ही.
आता पाहुणा नाही मारा मला.
मारी मारी.
महाराज महाराज
आपलं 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 आज इद्र्यापणा आवडत नाही, इद्र्यापणा.
ओ गप्प असा. हा पटत काय काय?
तुला म्हणलो होतं रे चाल तिकडे तिकडे नको सांगू यांना, फोन नको करू, पण तुझं लई माई बहीण आहे, असं आहे तसं आहे.
अहो आता मला वाटलं भेटू.
बरं एक काम कर, एक काम कर, पाणी
घ्या आता इज्जत कर ना आपली.
बाई चल
ग्लास नाईन्टी खिसत मला मारते थोडी.
जाऊ दे बाई, तू नाईन्टी पी नाही तर काय, आम्हीच निघतो.
हा
आम्हाला नको बाई, चला आम्हाला ना टाइम,
चालले ते, निघले ते आता बिना उपाशीच.
मी काय म्हणतो, बॉम्बलाच डोकं बसून खाल्या, बॉम्बलाच डोकं बसून तुम्ही.
हा नाही नका बॉम्बलाच नका आणि कशाच नका.
आम्हाला नको बाई काय, आमच्या आमच्या घरी आम्ही भाजी भाकर करून खाऊ.
हा हा खावा आमचं आमचं काय नाही.
आम्ही मटण जाता जाता घेऊन जाऊन त्यांना मस्त करून देईन मी मटण.
हा मग
जाऊ दे आता. आता तुम्ही म्हणता ना मी घरी चुलच घेते, तुम्हाला लई चुलीवरचं मटणाची येडे.
हा या मिळा ना बाई एका दिवशी फिरत फिरत या.
हा तुम्ही या आमच्याकडे.
काय येत आहे मड सोडून हे बरे गेल्यावर येईल मी एकदाची.
हा द्यायचं ना उंदराच्या गोळ्या टाकून द्यायच्या जेवणामध्ये.
अहो कशाला काय बोलायचं तो माणूस अजून
मग काय असे घाणीचं काय उपयोग आहे जमन मी?
नाही तो म- मला कळाला नाही,
अजून अपमान करील ते.
हा.
मला उंदराच्या गोळ्या तरी द्या.
हा.
तुमचं तुमचे मेवणी नजर आहे, नजर
Bye bye
नजर म्हणजे मग
मेवणी नजर आहे
bye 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 bye
नाही आवडते ना
तुमची,
bye.
लाज वाटते का
मला मेवणी.
मेवणी नजर आहे तुमची.
तुम्हाला दर्शक बोलायला?
मला उंदीर गोळ्या तर द्या तुम्ही.
हम्म.
मेवणी नजरी म्हणे.
काय बोला, अहो पटत का बोलायला?
मग
काय पाहुणे माणसाशी काय
मग
मग
बोलताय तुम्ही?
दारू
मला उंदीर गोळ्या
हा
पिऊन कुठे पडत नाही, दारू पडत
तर द्या काय? मा-
तुला विचारेल जर सुखच नाही तुम्हाला उंदर.
नाही.
सगळं सोडली तुम्ही.
हा मग
मला उंदीर गोळ्या करून तिला कोण नवरा, कोण नवरा आहे?
देव दुसरा पाहून देऊ त्याला काय.
नसल्यापेक्षा बरं आहे असा असा असं
हा
म- म-
असं असल्या
मग
म्हणजे याच्या आधी तुम्ही सपोर्ट करता, तुमची तुमची नजर आहे मावा नजर.
सर काय उपयोग आहे?
हा हाय हाय नजर आहे माझी, नजर आहे
जाऊ द्या, नका डोकं लावू उगाच त्यांच्या घरात भानगड होतील आपल्यामुळे.
नजर आहे म्हणून ये रोज सकाळ संध्याकाळ तुमच्याकडे पडेल राहतो ना मी. हा
यायला काय समजे?
तुमचं काय आहे?
हा मग आहे ना लपड आहे आमचं लपड.
तुमचं काय आहे का? हं?
जाऊ दे बाई, आम्ही गेल्यावर
मग मेली बायको मग मेली आज,
हा, मारा ना.
काय भांडायचं तेवढं भांडा तुम्ही आता.
माझ मेली. तुम्ही गेले का बायको फोडलीच मी आज डायरेक्ट.
हा हा
आता जाऊ दे फक्त, मग मी पाहते तुमच्याकडं.
आता तुम्ही तिला फोडी द्या का ती तुम्हाला फोडी दे, तिला माहिती आहे चांगलं.
बरं साडू चालले का?
हा याच्या तांगड्या ना उलटा टाकून हान चांगला व्यवस्थित.
हा
ले का ले का
तसंच करावं लागणार आहे ते.
हा हा मग जातो ना आपल्याला
अहो ते हाकलू राहिले ना आपल्याला.
एवढे रिकामे आहे का ते? त्याला माहितीये का, त्याला घराबाहेर काढून देऊ राहिले का तुम्ही?
जायचंच आहे ना मग.
हा, तुमची राहतात ते दारात पडेल का ते?
चला बाई चला, नको बाई एवढा अपमान नाही
हा,
घर त्यांनी बांधले का?
करायचा आपल्याला. चला निघा म्हणायचं.
कोण बांधलं का म्हणजे?
ओ
घर त्यांनी
बर का.
तुमचं घर तुम्हालाच लक लाभो
बांधलं का?
हा बर बर का मेवण्या बाई, इथून पुढं आपला सामान तुटला.
आम्हाला का? पाहुणे माणसाची इज्जत नाही तिथे काय.
हा यायचं असेल तर तुम्ही एकट्याने यायचं, याची गाणं आणायचं नाही आमच्या दारामध्ये.
हा या बाबाला आण नको,
जर घरातून बाहेर काढून राहिला तो माणूस की नावाची गोष्टच नाहीये.
निघा म्हणजे काय?
हा
हा
चालले ते उपाशी चालले. हे दलिंदर लावण्यास माझ्या नशिबामध्ये पडून गेला वाटत म्हणे.
चालले तर जाऊन दे, चालले तर जाऊन दे. हॉटेलमध्ये वडे बिडे खा, वडे बिडे खा मग.
कधी नवत कधी नवत माझी बहीण आणली तशीच चालली वापस आता.
आम्ही वडे खाऊ नाही तर काही बी खाऊ दे, तुम्ही तुमचं पा.
बाई जाऊ दे, नको टेन्शन घेऊ. हम्म, आम्ही जातो, काय नाही फोन करीत राहील.
हम्म मग
हम्म, तू या आता, पण मी नाही येणार बाई, त्या बाबाचा अपमान नाही माहिती नवऱ्याचा.
तुमचं दुकान सांभाळा व्यवस्थित फक्त, तुमचं दुकान सांभाळा व्यवस्थित.
हम्म तुम्हाला बोलत नाही आलं आमचं दुकान, आम्हाला आम्ही सांभाळतोय
हा
हो ग बसा ना.
सांभाळायला.
काय रिकामट, मला वाटलं काही सुधारला असेल, फरक पडला असेल थोडाफार.
काय नाही सुधरत ते मसनात गौऱ्या जाऊस तर.
हा
साडे भाऊ शंभर रुपये द्या, शंभर द्या ना,
हा शंभर रुपये द्या. काय ते शंभर?
चला चला जाऊ दे,
द्या.
हा
तुमचं तुम्ही राहा, खुश राहा, जाऊ दे. आम्ही नाही येणार आता परत दारात.
येत मिळवले बाई, द्या का तिकडंच मग.
हो या
काही येतो म्हणून नाही फायदा नाही तुम्हाला.
तुमच्यामुळे माझी बहीण गेली माहितीये. कधी नवत मा मेवण्यान माझी बहीण दारात आली ती पण तुम्हाला सहन नाही झाली. कधी तुमच्या दारात येऊन पडता का ते कधी पण?
तू का तू का एवढं घाबरली?
अं?
तुला झालं का एवढं? गेले तर गेले, एवढं काय चाललंय ते?
तुम्ही तर आता दारू पेल होते ना,
कोण दारू पिलतो? जेवर मावा होतो का दारू नव्हतं पिल मी.
मग तुम्ही असं नाटक काऊन केलं?
अरे तुला माहिती का नाटक नाही करते तर मग काय करते? आज तुझी बहीण आली, उद्या तुझा भाऊ येईन, परवा दिवशी तुझी मावशी येईन, हेच करीत बसेल. हलकी हाती सातशे रुपयाचं मटण आहे. इतर खर्च जर म्हणलं तर ती पार्टी त्याची हजार पंधराशे पंधराशे रुपये ती, तुझ्या बहिणीला हजार रुपयाची साडी, त्याला कपडे, केवढ्याला गेला असता आपला तो मोठ्यापणा.
म्हणजे तुम्ही त्याचं मटण, त्याचे कपडे पाहत होते, त्याच्या घरी जाऊन फुकता ते नाही दिसत तुम्हाला? हा पार तंगड्यात आणून खा खाता आणि तंगड्यात आणून झोपता, ते चांगलं आहे तुम्हाला?
अरे दोन पैसे वाचवायचे राहते.
म्हणजे त्याच्यात पैसे वाचवायचे होते का तुम्हाला? मागण करतात पैसे वाचवायचे का?
तुला माहिती नाही मी आजपर्यंत दारू पितो, महापदर पितो का? लोकांनी पाहिजे तर मी पितोय. हं, हं. बरं तुला माहिती ना, जिकडे जिकडे कार नाही ना तिकडे मी बिगर आमंत्रणाचे जेवायला जातोय, मटण खातो. विकत कधी मटण आणतोय का मी? फक्त घरात कांदा घेऊन जातोय आणि मटण खाऊन येतोय. तू का लोट किती एवढा मावर लुटून दे ना म्हणा ते पा ते दारुडी.
याच्यानंतर मी तुम्हाला सांगतो, तुमचं गणगोत माझ्या दारात एकदा एक पण नाही आलं पाहिजे, बहीण पण नाही आली पाहिजे, आणि त्या सासू सासऱ्याचं मी करणार नाही. तुम्हाला मग गणगोताला खर्च लागते ना, मग याच्यानंतर तुमचा गणगोताला मी खर्च लावणार नाही.
माझ्या गणगोता का माळा करी त्याने असं काही मागत ते ते व्यसन वाकर खाऊन निघून जातात.
मागत नाही ना, मी त्याचं काहीच करणार नाही. रोज खातात ना, मागचं करेल रोज खातात ना.
यायचं स्वाग त्या स्वागाचे पैसे वाचवायचे कोण परपाच्याला ते टाक किती करियाला खर्च कर त्याला खर्च कर
आज माझी बहीण तुमच्यामुळे वापस गेली बरं का, मामेवणा पण तुमच्यामुळे वापस गेलाय.
वापस गेला जाऊ दे ना.
कधी नवत आले ते मा घरी, तिथं मान खाली खाली घाला लावली तुम्ही मला.
हं? तुला काय करायचंय म्हणा, तू तुमचा साडू प्याला म्हणून अशी गडबड झाली.
ते पैसे मड्यावरच द्या माय आता मी मेल्यावर.
चल चल गाडा चल वाढू दे, चल नको नाटक करू.
तुमच्यासारखा नवरा, बहिणीचं गणगोत सहन होत नाही तुम्हाला.
जाऊ दे पण मला सोंग पटलं होतं का दारूचं कपडे?
म्हणा तिकडं.
हा.